Among the masses. With a resolve to serve people selflessly, his thoughtful leadership and excellent intellectual analysis have been the guiding force behind the battling, bettering the lives of the farmers, as well as developing of the rural Maharashtra. We have been acti- he has been actively involved in politics since two thousand four. He believes in giving utmost priority to public interest and inculcate transparency in his endeavors. May I request Honorable Minister Shri Chandrakant Dada Patil to kindly deliver his address and motivate our students.
Symbiosis skills and professional युनिव्हर्सिटीचा नवीन अ, अभ्यासक्रमाची सुरुवात करणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्वागताचा कार्यक्रम, ज्याला आपण दीक्षारंभ नावाचा खूप चांगला शब्द या निमित्ताने एस्टॅब्लिश केला, अशा नवीन विद्यार्थ्यांना कॅम्पसची माहिती देणं, कोर्सेसची माहिती देणं, प्राध्यापकांना इंट्रोड्यूस करणं, प्रॉस्पेक्ट्सची माहिती देणं, असा जो थोडा माहितीचा, थोडा स्वागताचा कार्यक्रम दीक्षारंभ नावाने आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. त्याला व्यासपीठावर उपस्थित देशाच्या राज्यसभेच्या सदस्या खासदार मेधाताई कुलकर्णी, व्यासपीठावर उपस्थित ज्यांनी अ, आमचा जिल्हा एक आहे असा उल्लेख केला, परंतु <clears throat> आम्हालाच ज्यांचं भूषण आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये अशी माणसं निर्माण झाली आणि जी आपल्या मूळ गावाला विसरत नाही, त्यांच्या मूळ गावी अतिशय चांगली शाळा ते चालवतात, असे सिम्बायोसिस नावाने अ, परंपरागत कोर्सेस आणि आता स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस या दोन्ही विषयामध्ये ज्यांनी एक स्वतःचं स्थान निर्माण केलं, असे या विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर एस बी मुजुमदार ऑनलाईन उपस्थित होते, परंतु आता स्किल डेव्हलपमेंट नंतर नोकऱ्या मिळण्यासाठी आणि विदेशात नोकऱ्या मिळण्यासाठी ज्या संस्थेचा, एन एस डी सीचा मोठा रोल राहणार आहे. सत्तावीस तारखेला पुण्यामध्ये एकाच वेळेला दहा हजार लोकांना नोकऱ्या देण्याचा एक मोठा उपरक उपक्रम व्हायचा आहे, ज्याला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहायचे आहेत. त्यात महाराष्ट्र शासनाच्या एका नवीन व्हेंचरचं त्यांच्याबरोबर एम ओ यू व्हायचं आहे, असे एन एस डी सीचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर श्री वेदमणी तिवारी, व्यासपीठावर उपस्थित सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या आग्रहामुळे आम्ही उपस्थित राहिलो, आम्ही सगळेच जण, अशा प्रो चान्सलर डॉक्टर स्वातीताई मुजुमदार, व्हाईस चान्सलर डॉक्टर राजेश इंगळे, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि बऱ्याच वेळेला व्यासपीठाच्या समोर जास्त मान्यवर उपस्थित असतात. मिसेस मुजुमदार या ठिकाणी आहेत की त्या त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करतायत, असे व्यासपीठाच्या समोरील सर्व मान्यवर आणि ज्यांनी आपल्या करिअरची, करिअर म्हणताना करिअरसाठीच्या शिक्षणाची सुरुवात आज केलेली आहे, असे सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, माझी एक सोय असते की मी सगळ्यात शेवटी बोलतो आणि त्यामुळे मला एका वाक्यामध्येच माझं भाषण संपवता येतं की आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी जे जे म्हटलं तेच मला म्हणायचं होतं. म्हणजे नुसता त्यांच्या प्रत्येकाच्या भाषणाच्या मुद्द्यांचा जर मी उल्लेख केला, मुजुमदार सरांनी स्किल हा विषय हा देशाचा फार पुरातन विषय असं मांडताना त्या स्किलवर आधारित जाती निर्माण व्हायला नको होत्या किंवा त्या जातींची अस्पृश्यता, अनटचेबिलिटी निर्माण व्हायला नको होती असं मांडलं. अतिशय बेसिक या देशातल्या प्रश्नांचं एका अर्थाने मूळ त्यांनी मांडलं, ज्यालाच नंतर मेधाताईने पण स्पर्श केला की अशा प्रकारच्या जातीमध्ये अनटचेबिलिटी, अस्पृश्यता अपेक्षित नव्हती. त्याच्या जन्मी येणार, त्याच्या पोटी येणारा त्याने तेच काम केलं पाहिजे अपेक्षित नव्हतं. त्याच्या पोटी जन्माला येणारा बुद्धिमान आहे, तो वेगळं कर करेल, अशी खूप काळ आपली परंपरा असताना प्रामुख्याने आक्रमणांमुळे त्याच्यामध्ये गडबड झाली. जसं पाणी वाहतं असतं तोपर्यंत ते पाणी असतं, त्याला अडसर निर्माण झाला की ते गटर होतं. तर बेसिकली ते पाणीच असतं. तो अडसर दूर केला की पुन्हा ते वाहतं पाणी निर्माण होतं. तो अडसर आता आपण ते बॅरियर म्हणूया किंवा ते हर्डल म्हणूया, हे आता आपण सगळ्यांनी संपवलं आणि त्यामुळे सगळेच जण आपापल्या बुद्धीप्रमाणे बुद्धिमत्तेप्रमाणे त्याला त्याला जे जे हवंय ते शिकतात आणि त्या शिक्षणामध्ये बंधनही नाहीत आणि अनटचेबिलिटीचं बिलकुल. मुजुमदार सरांनी एका मुद्द्याला स्पर्श केला, मेधाताईने एका मुद्द्याला स्पर्श केला, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिवारीजींनी काय आपल्या देशातल्या तरुणांचं भविष्य आहे हे आपल्या सगळ्यांसमोर मांडलं. सगळं जग कसं भारताकडे एक स्किल्ड मॅन पॉवर म्हणून बघताय असाही उल्लेख केला. आणि त्यामुळे गमतीने मी नाही, खरंच असं म्हटलं की ह्या सगळ्यांच्या भाषणानंतर ह्यांना जे जे म्हणायचं होतं तेच मला म्हणायचं होतं असं म्हटलं की माझं भाषण संपतं. पण मग त्यामुळे स्वातीताई नंतर मला भाषणाला बोलवणार नाहीत, म्हणून मला वो मुझे बाद में यहाँ बुलाएंगे नहीं, इसलिए मुझे अ, एक दो नहीं आए हुए मुद्दे जो है उनको यहाँ उपस्थित करना पडेगा. एक तर ज्या ज्या वेळेला म्हणजे ह्या रोडने जाण्याचा जाण्याचा प्रसंग मला जवळजवळ अल्टरनेट डे येतो. कधी माझं मूळ गाव आम्हा दोघांचं, मुजुमदार सरांचं आणि माझं कोल्हापूर, तिथून मी मुंबईला जात असतो, कधी पुण्याहून मुंबईला जात असतो. काल रात्रीच मी सगळ्या माझ्या बैठका पार्टीच्या आटपून अ, मुंबई येऊन गेलो. त्या प्रत्येक वेळेला एक ही विद्यापीठ हे ही इमारत लक्षात येते. फ्रँकली स्पीकिंग, स्वाती, मला क्षमा करा, मला असं वाटत होतं की हे चालत नाहीये, तर इथे कुठलीही हालचालच दिसत नव्हती आणि तेव्हा आज आलो हे बरं झालं की इथे खूप काही चालतंय लक्षात आलं. माझा एक स्वभाव आहे की ज्याच्यामध्ये गुढी गुढी बोलणं मला आवडत नाही, जे आहे ते बोललं पाहिजे. आणि त्यामुळे आज मला एवढं मोठं विश्व ह्या ठिकाणी चाललं आहे, उभं राहत आहे आणि अनेकांच्या आयुष्यामध्ये हे सगळं किती उपयोगी पडणार आहे आज लक्षात आलं. आणि म्हणून स्वातीताईंनी असं म्हटलं की मला इतकं काही आहे असं कळलं असतं तर थोडं मी वेळ काढून आलो असतो. उद्या आमची राज्याची बैठक, राज्याचं अधिवेशन इथेच बालेवाडीमध्ये आहे. जवळजवळ पाच हजार लोक येणार आहेत. प्रामुख्याने या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा येणार आहेत आणि त्यामुळे मी थोडा धावपळीत असल्यामुळे आज मी केवळ कार्यक्रम आटपून आणि थोडंसं बघून जातो, पण केवळ बघण्यासाठी मला एक दोन तीन तास यावं लागेल असं वाटण्या इतकी ॲक्टिव्हिटी ह्या कॅम्पसमध्ये चालली आहे असं लक्षात आलं. आणि ती केवळ अ, एक कोर्स सुरू करावा अशी नाही आहे, तर ती खूप विचारपूर्वक आणि वेल इक्विप चाललेली आहे. म्हणजे लॅबच नाही आहे, प्राध्यापकच नाही आहेत आणि शिकायचं तर शिका, नाहीतर दुसरं कॅम्पस बघा, असं नाही आहे. तर प्रत्येक गोष्टीचा अ, उत्तम विचार करून हे सगळं डेव्हलप केलेलं आहे आणि त्यामुळे मी खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासनाने सुद्धा आत्ता परवा झालेल्या विधानसभा अधिवेशनामध्ये आपल्याकडे स्किल युनिव्हर्सिटी किंवा स्किल देणाऱ्या कॉलेजेसना वेगळा कायदा नव्हता आणि त्यामुळे महाराष्ट्राचा जो विद्यापीठ कायदा आहे त्या कायद्याच्या अंतर्गतच हे सगळे यायचं. आता करता करता हे सुरुवात तर स्वा स्वाभाविकपणे अ, मुजुमदारांनी केली स्किल डेव्हलपमेंट एका युनिव्हर्सिटी फॉर्ममध्ये आणण्याची, पण करता करता महाराष्ट्र सरकारचं पण एक अ, एक स्किल डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटी डेव्हलप झाली. नागपूरच्या एका अ, उद्योगपतीने त्याची दोन अ, skill university univers skill development university develop केल्या आणि ह्या वाढत्या स्किल डेव्हलपमेंट एज्युकेशनला आता राज्याचा एक कायदा वेगळा असला पाहिजे असं म्हणून आम्ही गेल्या परवाच्या अधिवेशनामध्ये त्याचा कायदा आणला, ज्या कायद्यामुळे आता खूप नवीन नवीन लोकांना ह्या क्षेत्रामध्ये येता येईल.
त्या कायद्यामुळे त्या कोर्सेस घेणाऱ्यांना एक सँक्शन मिळेल की महाराष्ट्र शासनाच्या स्किल डेव्हलपमेंट ॲक्टच्या अंतर्गत हे विद्यार्थी डिप्लोमा किंवा डिग्री झालेले आहेत. संस्था चालकांना सुद्धा एक सँक्शन मिळेल, असं एक खूप दुसरं महत्त्वाचं म्हणजे की ही आवश्यकता लक्षात घेऊन आता आपण स्किलसाठी वेगवेगळ्या कॅम्पसेसमध्ये शिकणाऱ्यांना खूप फॅसिलिटीज देण्याचा निर्णय केलेला आहे. मग त्याच्यामध्ये त्यांची फी भरण्यामध्ये मदत करण्यापासून, त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज मिळेल यासाठी मदत करण्यापासून, त्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जॉब्स मिळणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी उद्योग करणं. जे उद्योग करण्यामध्ये त्यांना सगळ्या प्रकारचा सपोर्ट करणं, विदेशात जायला त्यांना मदत करणं, असा एक मोठा निर्णय आपण घेतलेला आहे. त्याची सुरुवात गेल्या सहा महिन्यापूर्वी झाली. मधून त्या देशामधून एक डिमांड अशी आली जर्मनीमधून की आम्हाला चार लाख तरुण तरुणी तुमच्या देशाचे पाहिजेत की ज्यांना आम्ही देतो त्या वीस प्रकारचं कौशल्य असलं पाहिजे. वीस पैकी कोणत्याही एक दोन विषयाचं कौशल्य असलं पाहिजे आणि जर्मन भाषा आली पाहिजे. गेले सहा महिने अनेक प्रकारच्या मीटिंग होता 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 एक महिन्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या डेलिगेशनचा एक एम ओ यू झाला आणि आता आपण या महिन्याभरामध्ये ज्यांना ज्यांना तिथे नोकऱ्यांसाठी जायचं आहे अशांच्या जाण्याची सुरुवात करणार आहोत की ज्याच्यामध्ये तीन महिन्याचं तीन महिन्याची जर्मन भाषा सरकार मोफत शिकवणार, पासपोर्ट काढणं, व्हिसा हे सगळं सरकार करून देणार. पहिलं तिकीट, नंतर वारंवार घरी येताना तुमचं तुम्ही काढा, पण पहिलं तिकीट हे महाराष्ट्र शासन काढून देणार आणि तिथे सगळ्या प्रकारच्या व्यवस्था झाल्या आहेत, त्यांच्या राहण्याच्या, जेवणाच्या, चांगलं त्यांना पॅकेज मिळणं, अशा सगळ्याची खात्री आता आम्ही करून घेतली. आणि बहुधा येत्या दोन तीन महिन्यामध्ये चाळीस हजारची पहिली बॅच सिलेक्ट होऊन, ट्रेनिंग होऊन, जर्मन भाषा शिकून ही आता जर्मनीमध्ये जाईल. त्यांचं ज्यावेळेला फायनली एम ओ यू झाला त्यावेळेला खूप मोठी त्यांची टीम आली होती. स्वाभाविकपणे त्यांच्याबरोबर दुभाषा होता आणि त्यामुळे मला खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्याशी इंटरॅक्शन करता आली. तर त्या दुभाषाला मी असं म्हटलं की बा तू तुमच्या टीमला हा प्रश्न विचार की हे ही वेळ तुमच्या देशाची का आली? तर त्याचं उत्तर मगाशी तिवारीजींनी दिलं की त्या देशांमध्ये, या सगळ्या विकसित झालेल्या देशामध्ये लग्न न करण्याचं प्रमाण आणि लग्न झालं तर मुलं न होऊ देण्याचं प्रमाण हे खूप वाढत चाललं. स्वातंत्र्याची जी कल्पना आहे, बंधनं नको, अशा सगळ्यातून मग करिअर म्हणून असेल विषय असेल आणि त्यामुळे यंग जनरेशन ही हळूहळू कमी होत चालली आणि थोडंसं सिनियर सिटीजन्सचा देश अशी या सगळ्यांची स्थिती व्हायला लागल्यामुळे आता त्यांना जर त्यांची इंडस्ट्री चालवायची असेल, त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन चालवायचं असेल, तर त्यांना भारतासारख्या जिथे तरुण जास्त आहेत आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सिम्बायोसिस सारख्या इन्स्टिट्यूटमुळे ते कौशल्य मिळवत आहेत, त्या विद्यार्थ्यांवरच भर द्यावा लागेल असं त्यांनी माझ्यासमोर मांडलं.
आणि त्यांनी पुढे जाऊन असं मांडलं की आम्ही घाई केली, आम्हाला लवकर मुलं मिळावीत म्हणून, मागोमाग जपान उभा आहे. आणि त्यामुळे असं संपूर्ण जग आता भारताकडे अ, अ, कौशल्य असणाऱ्या मॅनपॉवरसाठी बघता अस- असताना सिम्बायोसिससारख्या कॅम्पसची अ, खूप मोठी गरज निर्माण होते आणि भारत सरकारने सुद्धा, महाराष्ट्र सरकारने, दोघांनी मिळून असं ठरवलं आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींचा हा प्रयत्नच चाललेला आहे की आपल्या देशातलं पर कॅपिटा उत्पन्न हे मा- वाढवायचं असेल, प्रत्येक माणसाचं वार्षिक उत्पन्न वाढवायचं असेल, तर त्याला एका वेळेला अनेक गोष्टी आल्या पाहिजेत. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा हेच धोरण ठेवलं आहे की तो आर्ट्सचा विद्यार्थी आहे ना, तो आर्ट्सचे सब्जेक्टही शिकेल, तो सायन्सचे सब्जेक्टही शिकेल, तो कॉमर्सचे सब्जेक्टही शिकेल, तो एखाद्या वेळेस डान्स विषयामध्ये प्रगती करेल, म्युझिक विषयात प्रगती करेल. फायनली त्याला ज्या विषयात हवं आहे त्या विषयात तो करिअर करेल, पण तो व्हर्सटाईल असला पाहिजे. त्याला समजा असं वाटलं की आठ दहा वर्ष आपण हे प्रोफेशन करू, तर आठ दहा वर्षानंतर प्रोफेशन बदलण्यासाठी आवश्यक शिक्षण हे त्याला त्याच्या चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये मिळालेलं असलं पाहिजे आणि अर्धवट राहिलं तर ते त्याचे क्रेडिट्स त्याच्या बँकेमध्ये सेव्ह झाले पाहिजेत. पुन्हा केव्हा तरी वयाच्या चाळीसाव्या वर्षी नवीन काही शिकायचं असेल तर हे क्रेडिट त्याला युटिलाइज करता आलं पाहिजे. इतका ॲडव्हान्स आता देशाच्या शिक्षणाचा आपण विचार करतो आहोत आणि त्यामुळे मेधाताई म्हणाले ते खरं आहे की तुम ही जनरेशन ही इतकी भाग्यवान आहे की त्यांना एकदम खूप ऑप्शन समोर आले. अ, आमच्या काळामध्ये काय, तर तुला आर्ट्सला जाता येईल, सायन्सला जाता येईल किंवा कॉमर्सला जाता येईल, संपलं. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगला जाता येईल, मेडिकलला जाता येईल. आता आम्ही ज्यांची प्रामुख्याने मुलींची शंभर टक्के फी भरण्याचा निर्णय केला, ते कोर्सेस आहेत सहाशे बेचाळीस. सहाशे बेचाळीस कोर्सेसमध्ये शिकणाऱ्या मुलींची शंभर टक्के फी सरकार भरणार आहे. इतक्या प्रकारचे कोर्सेस, इतक्या प्रकारचे ऑप्शन आता समोर आलेले आहेत. आणि त्यामुळे अ, आपल्या सगळ्यांना अ, भविष्य खूप मोठं आहे, उज्ज्वल आहे, अ, याची खात्री देताना स्वाभाविकपणे त्या भविष्यासाठी तुम्ही चांगले शिका अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. शेवटी एकच सर्व ठिकाणी मी मांडतोय, ते एका वाक्यात म्हणून माझं बोलणं संपवेन. ह्या सगळ्या प्रगतीच्या बरोबरीने कल्चरची आवश्यकता खूप मोठी निर्माण झाली, नम्रतेची आवश्यकता खूप निर्माण, नम्रता आणि कर्तृत्व, इसको मैं हिंदी में बताऊंगा, शायद ये इतना सटीक ध्यान में नहीं आएगा कि सारे करियर के साथ साथ, अच्छे पैकेजेस के साथ साथ अब दुनिया के इंडस्ट्री की भी और कॉमन मैन की भी आवश्यकता कल्चर की निर्माण हुई है, नम्रता की निर्माण हुई, पोलाइटनेस की. इसलिए नम्रता और कर्तृत्व, इन दोनों का कॉम्बिनेशन जो रेयर है, ये बहुत कर्तृत्ववान है लेकिन बहुत अड़िग है, ये बहुत कर्तृत्ववान है, इसको बहुत एटीट्यूड है. इस प्रकार की जो रचना कर्तृत्व वाले लोगों के बारे में निर्माण होती है, पूरी दुनिया आपके स्किल के साथ-साथ, आपके ब्रिलियंस के साथ-साथ आपके स्वभाव का भी निरीक्षण करने वाली है, आपके पोलाइटनेस का भी निरीक्षण करने वाली है, आपके काम करने करने की लगन को भी देखने वाली है कि, कि कितने लगन से काम करते हैं। जर्मनी के डेलीगेशन ने यह भी मुद्दा उपस्थित किया कि हमारे यहाँ सारे यंग यंगस्टर्स समाप्त हो ऐसा नहीं है, लेकिन उनमें कैजुअलनेस बहुत निर्माण हुआ, करे करे नहीं करे नहीं करे। तो मैंने कहा, मेरे मराठी में फर्क बाद में ट्रांसलेट हुआ कि हमारे तरुणाई के बारे में आपका थोड़ा गलत फहमी है, बरोबर ना? हमारे यहाँ भी कैजुअलनेस बढ़ते जा रहा है, हमारे यहाँ भी एटीट्यूड बहुत बढ़ते जा रहा है। शायद अ, उनको यह स्टेज आने में इतने साल लगे, हमको शायद ये स्टेज आने में और कुछ साल लगेंगे, लेकिन वो एक दूसरे से रफ बिहेवियर की और किसी को सम्मान न देने की हमारी जो हमारे यहाँ जल्दी ऐसा हो सकता है, ऐसा मुझे लगता है, वो नहीं हो सकता, ऐसे ये जनरेशन ने बहुत जोर से कहना पड़ेगा कि नहीं, हम ब्रिलियंट हो जाएंगे, हम अमीर हो जाएंगे, लेकिन लोगों को हमारी पर्सनैलिटी अच्छी लगेगी कि कैसे कैसे बोलते हैं, कैसा व्यवहार है। इस प्रकार का भी जो शायद सिलेबस में नहीं होगा, आजकल घरों में भी नहीं दिया जाता है, आजकल सोसाइटी में भी नहीं दिया जाता है, जिसकी साधना, ये भी एक साधना है, पोलाइट होना भी एक साधना है, इसकी साधना आपकी आप करें और मुजुमदार जैसे व्यक्ति के पास देखकर भी ये प्राप्त कर सकते हैं कि इतने ऊंचाई तक गया हुआ व्यक्ति at the age of eighty nine आराम करने के बजाय आपको आशीर्वाद देने के लिए आते हैं। आपको तो at the age of forty, age at the age of forty five ऐसा लगता है कि बस बहुत काम किया, अब छोड़ना चाहिए। तो इस प्रकार का व्यक्तिमत्व आपके सामने है। मैं फिर से एक बार स्वाति देवी को यह प्रॉमिस करके अ, शायद आभार प्रदर्शन की भी राह न देखते हुए थोड़ा भागना पड़ेगा, प्रॉमिस करते हुए कि मैं फिर से एक बार दो तीन घंटे सारा समझने के लिए आऊंगा।
दादा, तुमच्या माहितीपूर्ण आणि स्फूर्तिदायी भाषणासाठी खूप खूप धन्यवाद.